नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे लुक बेस्ट प्रॉपर्टीमध्ये. आज आपण अतिशय प्राईम लोकेशनला हडपसरपासून अगदी साडेआठ किलोमीटर अंतरावरती collector N A P M R D A sanction RERA register फ्लॅटचा project घेऊन आलेलो आहोत आणि हे जे फ्लॅट आहे ते अगदी तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हडपसर गाडीतळपासून प्रोजेक्टपर्यंत बस सुविधा उपलब्ध आहे. हडपसर सासवड हायवे पासून दोन मिनिटाच्या अंतरावरती प्रोजेक्ट आपण घेऊन आलेलो आहोत. हायवे पासून चाळीस फूट प्रोजेक्टपर्यंत रोड तुम्हाला पाहायला मिळणार आहे. टोटल प्रोजेक्ट जो आहे तो दीड एकर मध्ये पाहायला मिळतो, ज्यामध्ये पी प्लस सेवन फ्लोअरच्या दोन बिल्डिंग आहेत, ज्यामध्ये एकशे चौसष्ट फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामधील बी बिल्डिंग कंप्लीट झालेले आहे, म्हणजे चौऱ्याऐंशी फ्लॅट कंप्लीट झालेले आहेत, त्याची ओसी आलेली आहे. तर रेडी पोझिशन तुम्हाला फ्लॅट इथे मिळणार आहे. त्याचबरोबर प्रोजेक्टमध्ये सर्व प्रकारच्या अमेनिटीज म्हणजे club house, open air gym, yoga hall, garden, children play area, Ganesh मंदिर, गप्पा कट्टा अशा सर्व अमेनिटीज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, ज्या की ए बिल्डिंग झाल्यानंतर तुम्हाला हँडओव्हर होतील. समोर दिसत असलेला two B H K flat आहे. याचा कार्पेट एरिया आहे पाचशे बारा स्क्वेअर फीट, बिल्टअप एरिया आहे सहाशे नव्वद स्क्वेअर फीट. हा सर्व खर्चासहित जाणार आहे बत्तीस लाखांमध्ये. सर्व खर्चासहित म्हणजे यामध्ये stamp duty, registration, infra charges, legal, water, M S C B सर्व इन्क्लूड आहे. त्याचबरोबर एक कवर्ड रिझर्व कार पार्किंग सुद्धा या प्राइसमध्ये इन्क्लूड आहे. तर हा फ्लॅट घेण्याची संधी सोडू नका. तर हा फ्लॅट घेण्यासाठी समोर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आत्ताच कॉल करून लगेच माहिती घ्या. त्यानंतर हा समोर दिसत असलेला कम्फर्ट वन बी एच के आहे. याचा कार्पेट एरिया आहे चारशे दहा, बिल्टअप एरिया आहे पाचशे पन्नास स्क्वेअर फीट. हा सर्व खर्चासहित जातो साडे चोवीस लाखांमध्ये. यामध्ये तुम्हाला टॉयलेट बाथरूम सेपरेट पाहायला मिळणार आहे, किचन सेपरेट पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये तुम्हाला ओपन रिझर्व कार पार्किंग मिळणार आहे. तर खूप कमी बजेटमध्ये तुम्हाला one B H K RERA register आणि ओ सी मिळालेला फ्लॅट मिळत आहे. तर ही संधी सोडू नका. त्यानंतर हा जो आहे तो cosy one B H K आहे. याचा कार्पेट एरिया आहे तीनशे ऐंशी, बिल्टअप एरिया आहे पाचशे दहा स्क्वेअर फीट. हा सर्व खर्चासहित जातो एकवीस लाखांमध्ये. यामध्येही तुम्हाला ओपन रिझर्व कार पार्किंग मिळणार आहे. तर हा फ्लॅट घेण्याची संधी सोडू नका. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला वन बी एच के एकवीस lakh, comfort one B H K साडे चोवीस लाख आणि टू बी एच के मिळणार आहे फक्त बत्तीस लाखांमध्ये. माय वन कन्स्ट्रक्शन आहे. शिवाय दोन फ्लॅटमध्ये कॉमन भिंत नाहीये, त्यामुळे इथं फ्लॅट घ्यायची संधी सोडू नका. रेडी पोझिशनमध्ये फ्लॅट आहे. त्याचबरोबर या फ्लॅटवरती नव्वद टक्क्यांपर्यंत बँक लोन सुविधा उपलब्ध आहे. दहा टक्के डाऊन पेमेंट करायचं आहे, म्हणजे दोन ते अडीच लाखांमध्ये तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचे मालक होऊ शकता. तर वाट कशाची बघताय, आजच विजिट करा आणि आपला फ्लॅट बुक करा. धन्यवाद.